दूषित पाणी प्यायल्यामुळे अवघं गाव हैराण झालेलं आहे. नांदेडमधल्या नेरली गावातला हा सगळा प्रकार आहे. दूषित पाण्यामुळे मळमळ, उलटी आणि जुलाबाचा त्रास होतोय. 300हून अधिक नागरिक रुग्णालयात दाखल झाले आहेत. नेरली गावात सध्या आरोग्य पथक तळ ठोकून आहे. आज दिवसभर गावात मेडिकल कॅम्प देखील लावण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढील 2 ते 3 दिवस गावाला टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाईल.
पाण्याच्या याने विषबाधा झालेला आहे आणि तरीच आपल्या या गावातील 300 पेशंट रात्री मला एक 1:30 वाजता फोन आला आणि कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, DH madam, Deshmukh madam असे सर्व अधिकाऱ्याला फोन लावून, तहसीलदारला फोन लावून पूर्ण अधिकारी आणि रात्री त्यावेळेस तात्काळ लगेच लगेच काही ठिकाणी पेशंट बाहेरसुद्धा दवाखाने विष्णुपूरला काही असे प्रायव्हेट दवाखान्यासुद्धा ॲडमिट केलेले आहेत आणि काही पेशंट गावामध्ये सुद्धा थोडं दुरुस्त करण्यात आलेले आहेत. तरी थोडं लक्ष ठेवून आम्ही सर्वजण पदाधिकारी सर्व या गोष्टीवर लक्ष ठेवून मी इथं स्वतः आहे आणि जे प्रकार घडलेला आहे तात्काळ याची चौकशी करण्यात येईल.
6 वाजल्यापासून पेशंटला कंप्लेंट चालू झालं, पोटात दुखणे, लूज मोशन होणे, वॉमिटिंग होणे हे चालू झालं. त्याच्यानंतर आमची टीम आरोग्याची इथं आलेली आहे. मी स्वतः आहे, माझे कर्मचारी पण इथं आहेत आणि आमदार साहेब पण इथं हजर आहेत. त्याच्यामध्ये आपण काय केलं, जे पेशंट इथं OPD treatment चालू केलेले आहे त्यातले आपले 30 पेशंट नवोदय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. 6 पेशंट आपले नांदेडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत आणि JMCला एक पेशंट रेफर केलेला आहे आणि बर्डे हॉस्पिटलमध्ये 12 पेशंट आहेत. आपण OPD बेसवर इथं ट्रीटमेंट चालू केलेलं आहे. बहुतेक असं आम्हाला निदर्शन येते की वॉटर कॉन्टॅमिनेशन झालेलं आहे. त्यात आम्ही टाकी धुवायला सूचना दिली, सकाळी टाकी धुतली जाईल आणि जे पाणी नमुने ते आपण तपासायला पाठवलेले आहेत. मला नागरिकांना एकच आव्हान करावं असं वाटतं की आता जे घरी आपण पाणी स्टोअर केलेलं आहे ते सगळं पाणी पूर्ण ओतून द्यावं आणि जे पाणी आहे ते पाणी उकळून थंड करून प्यावं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.